आम्हीच बसून राहिलो. तू सांग, एक तरी उपाशी आहे काय? सात कोटी होती तर आपली उपास पडे, एक अर्धपोटी झोपे लोक. एवढं आम्ही उत्पादन केलं. माय एकच म्हणणं आहे, आयात निर्यात धोरण मोकळं करा. तुम्हाला भीकही नाही मागत. आमच्या मालाला कुठे भाव आहे? पाकिस्तानात इका लागते का अफगाणिस्तानात इका लागते कांदे? हा, एक जण सांगे माझ्या गावात साहेब म्हणे जागतिक मंदी आहे.
आज जावळी गावामध्ये किती बॉटल जात असेल आपल्या?
मतलब ट्रम्प तुझ्याच संग बोलत असते का रोजचा?
आणि तुमच्या आतापर्यंत तीन चार वर्षात किती वापर झाला असेल?
तुलाच माहित आहे का? म्हणजे इकडे मंदी आली का जागतिक मंदी? दादा, माय असं म्हणणं आहे, एक भाषण एका ऐकून मायन एक तुमच्या तज्ञाचं ठेवा.
अभिनंदन, धन्यवाद. आणि तुम्ही इतर
ज्याले लोक मानन ते खरं,
खरं, बरोबर आहे.
लोकांना पण प्रचार पण करता.
तुमच्या डोक्यानं होईन का सारं?
आज तुम्हाला याच्यापासून फायदा झाला आणि खर्च कमी झाला, कमी झाला.
काय आत्मनिर्भर करला का? अबे किती तूर पाहिजे या देशाले? तूर तू भाव सांग. तूर नाही पिकवली तर दादा सहा महिने त्याची गांड धुतल्याशिवाय राहणार नाही मी.
आणि उत्पादन कसं निघतं मार्केटमध्ये?
राहणार नाही, बरोबर आहे.
आम्ही पिकून देतो, निसर्गालाही नाही भेट. आणि आत्मनिर्भर सांगतो, या शेतकऱ्यात दम
पाहिजे किती म्हणा.
आता हे तुमच्या सोबत आलेले आणि खरोखर तुमचे अभिनंदन.
आहे. किती काही दीड दीडशे तीनशे कोटी झाली. चॅलेंज सांगतो कृषी विभागाचे शास्त्रज्ञ, आमची मेहनत सकाळी पेरू आठ वाजता, दहा वाजता उगवण, बारा वाजता त्याला कनुशीन, चार वाजता त्याला खुळून टाकू, पाच वाजता चक्कीत नेऊ आणि सहा वाजता जीव घालू.
आणि
ह्या दम आहे शेतकरी. पण माय म्हणणं आहे, जो तो उठला बसला कलेक्टर आहे म्हणते, ते शेतकऱ्याचं पोरग आहे. तुझे जेवण आहे का त्याच्यावर? पण ज्याचं मरण, ज्याचं लगन, ज्याचे शिक्षण जे शेतीवरच आहे, हो होय शेतकरी. हे म्हणते का नाही लाख लाख पगार घेते, ते शेतमालक होय.
shetkari.
माझी व्याख्या आहे. आता करा, आता येते काय काजीनं ते फार्मर I D म्हणून राहिले.
हा.
काजीनं बसून शिलिंग आणते काय काजीनं बुवारे सारत सातबारे जोडा.
आता बस तसंच आहे
मग माझ्या गावात काहीतरी अशी शंका होऊन राहिली.
काय?
फार्मर I D कायले बे आम्हाला पाहिजे? जनता बसली. दादा, एवढं उत्पादन केलं का कॉलनीत कुत्रे पोया नाही खातो. अमूल्यन झालं आमच्या मालाचं. एक साधूही भेटला माझ्या गावात. अन्न हे पूर्ण ब्रह्म. काका म्हटलं सात कोटी होती, जेवायला नाही भेटे, ते अगदी पूर्ण ब्रह्म आहे.
हा.
आता म्हटलं असंच ब्रह्म झालं, जेवायला लोक येत नाही राजा बोलावले तर जेवायला येत नाही लोक.
ब्रह्म. हा.
हे हे असं साधं साधं उदाहरण पाहिजे ना. त्याच्यात म्हणे तो एक रुपया भिकारी नाही घेत. दादा, लय मोठं थापड आहे ते शेतकऱ्याले. आम्ही एक रुपयात विमा दिला. कोण्या शेतकऱ्याची मागणी आहे विम्याची सांग पहिले. भिकारीने घेतले का? तुझ्या जीभ लग्नाले पाहिजे कोकाट्या. तू वकील होता, त्याला वकिलाचा मंत्री करायला पाहिजे होता. हो, शेतकऱ्याचं लेड नाही समजत. दौरा व्हायचे त्याले धोरण विचार ना. वान्यर कायले म्हणते, घूस कायले म्हणते, मामूजी काय न मारा लागते. तुझ्या धोरणा नव्हत्या. म्हणून देश आत्मनिर्भर आहे दादा. येईन सांगा, आमच्या देशाला इतके लाख टनाची गरज आहे, तूर आयात नाही करा. मग राहिली फुकट खायची संख्या, आमची एकी नाही. तुम्हालाही सांगतो, अरे आम्हाला चुतिया नका बनत तू मादर चोदो, बटेंगे तो कटेंगे. अरे हमारे में दम है, हम नहीं कटेंगे. हे फुसाळ गांडे कटन भोसुडते, याच्या गांडीवर लता खाईन. आमच्यात नाही आहे दम. हम गुरु गोविंदाचे शिष्य आहे.
आता भाऊ,
सवा लाख से एक लढाऊ, उसका नाम गुरु गोविंद कहला.
बरोबर.
म्हणून दादा आम्हाला हा
भाऊ, एवढ्या शेतकऱ्याला तुमचं नाव गाव काहीच नाही माहित आहे.
हा माय माय तसंच झालं. मागचा व्हिडिओ आहे की आमच्या गावची मास्तरीन आहे, कांदे महाग झाले, वांगे महाग झाले, डोळ्यात पाणी आलं.
हा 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 तेच म्हणालो. हा.
मग म्हणे तरी पगार पुरत नाही.
हा.
मग तो होता हे हे होती हेड मास्तरी, नंतर मास्तर तिले होता पंचावन्न, हेले पंचेचाळीस, एक लाखाचं बजेट. मला आलते माझ्या घरी, म्हणजे केस टाकतो लय मास्तर लोक आलते. म्हटलं बावन्न केसा टाक, मी उत्तर द्यायला समर्थ आहे कोर्टात. म्हणजे हे करतो कोण तू कोण बोंबलतो शेतकऱ्याच्या मालाबद्दल? मग तू लेकरं फुकट शिकव ना काही दिवस शेतकऱ्याचे.
हा, बरोबर
म्या हिशोब सांगितला होता, म्हणे काऊन नाही पुरत. म्या म्हटलं तुझ्या नवऱ्याला घरचं पाणी गोड नाही लागत, तुझ्या नवऱ्याले भाकर गोड नाही लागत आणि तूही गोड नाही लागत. म्हटलं तिकडेच असते दादा.
बरोबर बरोबर आहे.
हो म्हणून म्हणून पगार पुरत नाही.
हा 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 विषय होता तेव्हा.
आमचं भाऊ सुद्धा वीस हजार.
भाऊ भाऊ तुमचं नाव गाव पुरं सांगा इथं.
माया नाव गाव बाळकृष्ण धर्माळे, बोरगाव धर्माळे.
हा, धर्माळे.
मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर एकवीस छत्तीस चौतीस. कोणची अडचण आली तर फोन करा. अजून तुम्हाला सांगतो, एकाही तीर्थक्षेत्राच्या वाऱ्याने झाल्या आणि त्या कुंभात तर येतच नाही. माझ्या गावचा म्हणजे चालणं पवित्र होते. मी म्हटलं मेनक्यान मासोया तिथंच आहे परंपरेनं कुंभमेळ्यात, त्यात पवित्र नाही झाल्या तर मी काय शुद्ध होईन? म्हटलं मी शुद्ध यानंच होईन. कोणाला डुबवायचं नाही, कोणासमोर खोटं बोलायचं नाही. इमान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणते, प्रामाणिक प्रामाणिकतेने करणे काम हेच आहे आमचे विश्वनाम. दादा वखराला गेलो, त्याचं इमानदारीनं पाच तास काम करत, कोण्या मंदिरात नाही जावं लागत, कोण्या मस्जिदीत नाही जावं लागत, असा विषय आहे. आणि.
बरं, सगळ्याला.